वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या 7 न्यायाधीशांच्या खंडपीठाने CST आरक्षणामध्ये उपवर्गीकरण आणि क्रिमीलेयर लावल्यासंदर्भात जाचक निर्णय दिला आहे. न्यायालयाने जो उपवर्गीकरणाचा निर्णय दिला तसेच त्यात क्रिमीलेयर घालण्याचा जो निर्णय झाला आहे तो निर्णय इथल्या दलित आदिवासी चळवळ संपवण्याचा भाग आहे. SC ST आरक्षण फक्त उपवर्गीकरण पुरतं मर्यादित नाही आहे, तर त्यात क्रिमीलेयरची अट घालण्यात आल्यामुळे धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. सत्ताधारी भाजपने तसेच विरोधी पक्ष काँग्रेसने या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. काँग्रेस प्रणित कर्नाटक आणि तेलंगणा येथील मुख्यमंत्री यांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागू करण्यासाठी समिती देखील गठन केली आहे. तरी सुप्रीम कोर्टाच्या या जाचक धोकादायक निर्णयावर चर्चा करण्यासाठी भविष्यात आपली भूमिका काय असावी ही भूमिका मांडण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे आपल्या सांगली शहरात शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारची 3 वाजता राजमती भवन नेमिनाथ नगर ग्राउंडजवळ विश्रामबाग सांगली येथे आरक्षण संवाद सभेस मार्गदर्शन करणार आहेत. तरी SC ST समुदायातील सर्व प्राध्यापक, डॉक्टर, उद्योजक, शिक्षक, इंजिनियर, वकील, शासकीय अधिकारी, कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी सर्वांनी हा कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन बहुजन वंचित आघाडीचे जिल्हाध्यक्ष महावीर अण्णा कांबळे यांनी केलं. याप्रसंगी इरफान केडिया, ऋषिकेश घोलप वाडे, महावीर अण्णा कांबळे, नितीन सोनवणे, शाहिद सनदी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
च्या 7 न्यायाधीशांच्या खंडपीठाने पाठीमागच्या महिन्यातच SC आणि ST आरक्षणासंदर्भात एक धोकादायक निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये SC STचं उपवर्गीकरण झालं पाहिजे आणि SC STना क्रिमी लेयरची अट लागू झाली पाहिजे. परंतु एका दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर याच्यामध्ये SC आणि STच्या आरक्षणाला धोका निर्माण झालेला आहे. जवळपास आगामी कालखंडामध्ये याचे दुष्परिणाम निश्चितपणानं दिसून येतील आणि SC STचं आरक्षण वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा आखून SC आणि ST समूहाला या बाबतीत मार्गदर्शन सुरू केलेलं आहे. त्याच अनुषंगानं शुक्रवार 27 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता राजमती भवन नेमिनाथ नगर ग्राउंडजवळ विश्रामबाग सांगली या ठिकाणी आदरणीय साहेबांचा आरक्षण संवाद सभा आयोजित केलेली आहे.
आपल्या माध्यमातून मी या सांगली जिल्ह्यातील तमाम SC आणि ST बंधू भगिनीतील खास करून प्राध्यापक असतील, डॉक्टर, वकील, इंजिनियर, शासकीय कर्मचारी यांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहावे. आदरणीय साहेब याच्यामध्ये आगामी कालखंडामध्ये जे दुष्परिणाम होतील आणि खरोखरच SC आणि STची पुढची पिढी ही शैक्षणिकदृष्ट्या धोक्यामध्ये येईल. काही कालखंडानंतर त्यांच्या राजकीय आरक्षणाला देखील हात घातला जाईल. त्या बाबतीत नेमकी कोणती भूमिका SC आणि STनं घेतली पाहिजे याबाबत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर योग्य ते मार्गदर्शन करून या संदर्भातली मोठी चळवळ साहेबांच्या नेतृत्वाखाली उभी राहणार आहे. आणि एवढंच आवाहन की या सभेला सर्वांनी उपस्थित राहावे.